केलं. तर नमस्कार ताई, प्रथमतः जे आपले आपल्याला प्रेक्षक पाहत आहेत त्यांच्यासाठी तुमचा परिचय द्या.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव शीतल बाजीराव फुंदे, राहणार आनंदगाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. शिरूर कासार पासून पाच किलोमीटर अंतरावर हे आमचं गोट फार्म आहे.
बर, तर ते काय सांगता की आपल्याकडं सध्या किती शेळ्यांची संख्या आहे?
आमच्याकडे सध्या लहान मोठे चाळीस नग आहेत.
चाळीस नग. बरं, तुम्ही सुरुवात जी केली होती तर कधी सुरुवात केलेली आहे?
आम्ही सुरुवात दोन हजार एकवीस पासून म्हणजे स्टार्टिंग शेळ्या भरल्या होत्या.
बर
चार वर्ष झालं आम्ही सुरुवात केलेली.
बर, तर काय सांगता, कारण व्यवसायामध्ये भरपूर व्यवसाय आहेत, जसं की गाय पालन आहे दुग्ध व्यवसायामध्ये, किंवा महिलांसाठी भरपूर असे दुसरे उद्योग आहेत जे की पापड उद्योग असन किंवा लघु उद्योग असतात, गृह उद्योग, शिलाई मशीन चालवणं, भरपूर गोष्टी असतात. तर तुमच्या लग्नाच्या आधी हा व्यवसाय होता का तुमचं लग्न झाल्याच्या नंतर हा व्यवसाय तुम्ही सुरू केला?
नाही, माझ्या लग्नाच्या अगोदर नव्हता.
हा,
ते पुण्याला होते, ओला उबेर मध्ये आमची गाडी होती.
म्हणजे तुमचे मिस्टर.
हा, तेव्हा गाडी होती आमच्याकडं.
बर, हा
नंतरून लॉकडाऊन पडलं, त्यावेळेस मग गाडीचा हप्ता कसा भरायचा, काय कसं करायचं, तिथून पुढे नियोजन त्यांनी ठरवलं.
हा हा हा,
तिथून पुढे म्हणजे लॉकडाऊन मध्ये आम्ही हे सुरू.
म्हणजे तुम्ही सुरुवातीला पुण्यामध्ये होता स्थायिक दोघं पण?
हा, दोघं पण.
बर, म्हणजे तुम्ही तिथं स्थायिक असताना लॉकडाऊन पडल्याच्या नंतर गावाकडे आल्याच्या नंतर तुमच्या डोक्यामध्ये हा प्लॅन आलेला आहे.
हा,
मग सुरुवातीला तुम्ही शेळी पालनाची सुरुवात किती शेळ्यापासून केली होती?
सुरुवातीला आम्ही आठ माद्या आणल्या होत्या,
हा हा
कार्डांच्या आठ माद्या आणि पाठी वगैरे असे मग वीस तीस शेळ्या घेतल्या होत्या.
हा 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 हा
आणि नंतरून तिथून पुढं शंभर दीडशे म्हणजे त्याच्यापासून उत्पन्न घेतलं आम्ही.
हा,
तर उत्पन्न घेतलं
आणि आता सध्या तुमच्याकडे चाळीस म्हणजे संख्या आहे.
चाळीस कटिंग कटिंग मार्केटला काही विकून, काही शेतकऱ्यांना विकून, पाळणाऱ्यांना, पशुपालकांना.
सुरुवातीला शंभर ते एकशे वीस पर्यंत. हा, बर बर बर. आता सगळ्यात महत्वाचं कसं असतंय, तुमचं ज्यावेळेस फार्ममध्ये सुरुवात झाली म्हणजे तुम्ही दोघं नवरा बायको यामध्ये कामकाज करतायत, मिस्टराच्या अनुपस्थितीमध्ये तुम्ही इथं काम पाहतात, तर यामध्ये अजून रोल असतो की जसं की आपले सासू सासरे असतील किंवा तुमचं जे तुमच्या या फार्मवरती कोण कोण म्हणजे कामकाज कसं सुरुवात असतं, तुम्हाला यामध्ये कुणाची मदत असते?
हा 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 आम्हाला आमचे सासू सासरे पण आमचे लेकरं पाहतात, त्यांचा रोल पण खूप महत्वाचा आहे यामध्ये.
हा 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 हा, म्हणजे तुम्ही इथं कामकाज करत असताना
आम्ही मी कामकाज करत असताना माझे लेकरं ते सासू सासरे सांभाळतात.
हा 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 हा
माझा दीर झालं, ते त्यांची आर्थिक मदत म्हणजे भरपूर आहे शेडमध्ये आम्हाला.
हा हा, म्हणजे उभारणी करताना
उभारणी करतात सगळं, म्हणजे आर्थिक जे अडचण असेल ते सगळं म्हणजे तेच सॉल्व्ह करतात.
हा म्हणजे तुमचे दीर.
दीर माझे वैजनाथ फुंदे, ते पुण्याला असतात ऍक्सिस बँक मध्ये.
बर, कुठं? हा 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 हा, म्हणजे त्यांनी तुम्हाला या फार्म उभारणी करण्यासाठी बरीचशी मदत केलेली आणि आता चालू पण म्हणजे तुम्ही ज्यावेळेस फार्म चालू आहे आता सुरुवात आहे त्यावेळेस सध्या त्यांची मदत होते तुम्हाला.
बरीचशी. काही आम्हाला काही अडचण असते, एक जरी फोन केला त्यांच्या भावाने त्यांना, माझ्या मिस्टरांनी, ते लगेच सॉल्व्ह करतात.
हा हा बर. तर या व्यतिरिक्त मॅडम म्हणजे सरांनी सांगितलं बोलता बोलता असा विषय झाला की तुम्ही शाळेवर म्हणजे टीचर पण आहेत, काय सांगतात?
हा, शाळेवर टीचर पण आहे मी, सिद्धेश्वर इंग्लिश स्कूल शिरूर कासार येथे.
हा बर.
तर सकाळी पहाटे साडेपाच वाजता आम्ही उठतो, साफसफाई करतो, इथला आवरतो आणि
हा म्हणजे साडेपाच वाजता तुम्ही ह्या फार्मचं कामकाज सुरू करताय.
हा तिथून पुढं आवरलं का घरी जायचं.
बर. हा
हे इथं म्हणजे इकडं शंभर दोनशे मीटरवर आमचं घर आहे आणि तिथून आमच्या शेतात म्हणजे हे शेड आहे.
बर. हा बर.
मग इथून इथलं आवरायचं, घरी जाऊन घरचं टिफिन वगैरे करायचं, लेकराचं आवरायचं आणि घेऊन जायचं.
हा बर.
हो.
मग तुम्ही ज्यावेळेस शाळेत जातात त्यावेळेस मग हे जे फार्मचं कामकाज असतं दिवसभराचं, शेळ्यांना चारा टाकणं हे करणं, मग ते कोण पाहतं?
ते आमचे मिस्टर पाहतात, कारण ऑलरेडी आदल्या दिवशी चारा कापून वगैरे ठेव ठेवलेला असतो.
म्हणजे चार म्हणजे तुम्ही चारच्या नंतर संध्याकाळच्या टायमाला तुम्ही सगळं कामकाज
हा, का कामकाज करून ठेव. मग ते काय करतात, चारा कापून ठेवलेला असतो ना, तर ते कुटीमध्ये कुटी मशीन मध्ये कुटी वगैरे हे करून टाकतात.
हा करून ठेवतात आणि तुम्ही फक्त ते टाकण्याचं ह्याचं झाड लोट
झाड लोटते आम्ही सकाळीच करतो.
म्हणजे एकत्रितपणे सगळं फार्मचं काम पाहतात.
हा.
बर. तर अजून काय सांगता की तुमच्याकडे ह्या चाळीस प्रकारच्या शेळ्या आहेत, इथं वेगवेगळे मला कप्पे दिसत आहेत, तर यामध्ये बऱ्याच लोकांचं कसं म्हणणं असतं किंवा जे नवीन पशुपालक आहेत ज्यांना शेळी पालन करायचं किंवा विचारामध्ये किंवा करणारे बी असतात, तर त्यांच्या कमेंट असतात आम्हाला की एकत्रित म्हणजे जे फार्म आहेत ते सक्सेस नाहीत.
हम्म.
तुमच्याकडे जर तुम्ही सांगितलं बोर जात आहे, तुमच्याकडे बिटल आहे, उस्मानाबादी, म्हणजे हे कसं ऍडजस्टमेंट होतंय सगळं, कशा गोष्टी?
ते आता हे पहा,
हा
हे पार्टिशन, तर ह्या कप्प्यात उस्मानाबादी शाळा आहेत, या कप्प्यात
हा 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 हा
कप्प्यात हा उस्मानाबादी शाळा आहेत.
हा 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 हा
इकडं उस्मानाबादी, इकडं या कप्प्यात बोर, इकडे समोर बिटल, म्हणजे असे तीन प्रकारचे इथं तुम्हाला
हा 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 म्हणजे तुमच्याकडे त्या तीन प्रकारचे म्हणजे वेगवेगळे त्यांना कप्पे बनवलेले आहेत.
तीन प्रकारचे शाया तुम्हाला पाहायला भेटतील. हा, वेगवेगळे कप्पे बनवलेले.
पलीकडच्या साईडला
हे आमचे बिटलच्या शाया, ह्या बिटलच्या.
बिटलच्या. बर
इकडं हे आमचे अं, दीड दोन अडीच महिन्याचे हे करड.
बर. म्हणजे तुम्ही जे तुमचे पिल्ल आहे समजा ह्याला जे शेळ्यांना जे म्हणजे पिल्ल तयार होतात ते तुम्ही वेगवेगळ्या कप्प्यामध्ये त्यांचं पण सिस्टम केलेलं आहे.
वेगवेगळ्या कप्प्यामध्ये त्यांचं पण सिस्टम केलं.
बर बर.
आणि ते जर थोडे मोठे झाले पाच सहा महिन्याचे, तर पलीकडं बोकडं वेगवेगळं ठेवायचे, पाठी वेगवेगळं ठेवायचे.
हा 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 स्टॉप करा. पैसे बघा बरं एकदा.